नवीनतम माहितीनुसार रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडे आणि त्याच्या मित्रावर पुणे जिल्ह्यातील वाघोली येथे जीवघेणा हल्ला झाला आहे. ही घटना गुरुवारी 3 जुलै 2025 रात्री वाघोली येथील उबाळेनगरमधील त्याच्या कपड्याच्या दुकानात घडली. हल्ल्याची माहिती. कुणावर हल्ला झाला? रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडे आणि त्याचा मित्र ज्ञानोबा जाधव. कुठे हल्ला झाला? वाघोली येथील उबाळेनगरमधील आकाश बनसोडेच्या you men's wear या कपड्याच्या दुकानात. कधी झाला? गुरुवारी 3 जुलै 2025 रात्री. हल्ला कसा झाला? तिघा हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. झालेल्या जखमा: आकाश बनसोडेच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठांवर आणि पायाच्या मांडीवर वार करण्यात आले. तो गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांची कारवाई. गुन्हे शाखेच्या पथकाने आणि वाघोली पोलिसांनी संयुक्त कारवाई करत तिघा हल्लेखोरांना ताब्यात घेतले आहे. अनिकेत दीपक वानखेडे वय 18 आणि प्रवीण गोविंद माने वय 18 या दोघांना अटक करण्यात आली आहे, तर एका अल्पवयीन मुलाचाही यात समावेश असल्याचे समजते. हे आरोपी शिरूर येथे लपले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी तात्काळ कारवाई करत त्यांना ताब्यात घेतले. पुढील तपास वाघोली पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात आणि समाज माध्यमांवर एकच खळबळ उडाली आहे. पुढील रोमांचक अपडेट्स पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचा अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.